थोडीशी विश्रांतीसाठी बसलेलो आहोत. आत्ता जवळजवळ आम्ही निम्म्या वाटेपर्यंत आलेलो आहोत आणि आपण पाहत असाल की आम्ही ज्या लोकेशनला बसलेलो आहोत हे लोकेशन कसं आहे हे तुम्हाला पाहायचं असेल तर वेगळ्या प्रकारचा हा क्षण तुम्ही पाहताय.
खरं तर तुम्हाला दिसत नसेल पण खाली असे पण स्लिपिंग असं घसरगुंडी सारखा रस्ता आहे. पाणची जागा दाखवा कॅमेरा.
मित्रांनो, आत्ता आम्ही जवळजवळ मध्यावरती थोडंसं विश्रांती करण्यासाठी थांबलेलो आहोत आणि या ठिकाणावरून हा घेतलेला हे दृश्य आपल्याला पाहायला मिळते. आम्ही साधारणतः नेमकं सांगता येणार नाही किती उंचीवरती आहोत, मात्र इथून साताऱ्याचा नजारा आपल्याला पाहायला मिळतोय.
इथून आपण आता अजिंक्य ताऱ्यापेक्षा अजिंक्य ताऱ्याच्या वीस फूट उंचावर आहे.
ए नेमकं फूट आपल्याला थोडंच माहिती आहे,
पण अजिंक्य ताऱ्याचा फूट मला जरा माहित होता म्हणून मला कळाले.
<laughs> माहित होत, हरकत नाही. रुद्र त्याचे ठोकताळे बांधतोय. तू काय खातोय रुद्र?
मी आता चिवडा खातोय.
चिवडा भूक लागल्यामुळं.
हम्म.
खरं तर रुद्राचा आणि गुरुचा हा पहिलाच ट्रेक आहे आणि आमच्या या ट्रेकमध्ये आम्हाला हेच हाच ट्रेक निवडण्यामागचं कारण काय तर ते मी तुम्हाला सांगतो. एक तर आमच्या घरापासून जवळच आहे, दुसरी गोष्ट सातारचं आराध्य दैवत ग्रामदैवत म्हणून श्री क्षेत्र पेढ्याचा भैरवनाथ हे सर्वांना परिचित आहे. प्रामुख्यानं यवतेश्वर मार्गे आपण या दोन ताराकडे येतो. म्हणजे माझी एक आठवण आहे, आम्ही शाळा बुडवून खऱ्या अर्थानं या दोन ताऱ्यावरती येऊन लपून बसायचो बसायचो आणि विशेष म्हणजे या ठिकाणी जी गंमत आहे, जो रानमेवा आपल्याला चाखायला मिळणार आहे, आता खरं आहे की नाही मला माहित नाही, पण तो रानमेवा खायला म्हणजेच करवंदाच्या जाळ्या पाहायला खऱ्या अर्थानं आम्ही या ठिकाणी यायचो आणि आमचे सगळे मित्र वगैरे मिळून आम्ही या आता आलेल्या पायवाटेनीच वरती जायचो.
मोबाईल मध्ये मोर दिसत होता पप्पा तुम्हाला.
अगदी थोडंसं पुरवून पुरवून पाणी प्या, कारण की सगळं संपून नाही चालणार आपल्याला.
दुसरा प्रवास.
आता खऱ्या अर्थानं आम्ही थोडीशी विश्रांती घेऊन पुढच्या टप्प्यावरती चाललेलो आहोत आणि आता आपलं ध्येय आता थोड्याच अंतरावरती शिल्लक राहिलेलं आहे. आणि इथं चढण चढत असताना आता रुद्र सुद्धा पाणी पिल्यामुळे ताजा तावाना झालेला आहे. रुद्र हातामध्ये चप्पल घ्या.
पैसा पकडले, पैसा हातात.
आणि इथला सगळ्यात आता महत्वाचा आणि टर्निंग पॉइंट जो म्हणतो दोन तारा, तो आता वरती आहे. आपल्याला थोड्याच वेळात आपण तिथं पोहोचणार आहोत. आणि इथून पूर्ण तीव्र उतार आहे, म्हणजे घसरगुंडीच म्हणायची एक प्रकारची.
पप्पाच
आता खऱ्या अर्थानं गंमत येत आहे. आमचं कौशल्य ते सुनीलचं देखील, कारण की तो या एवढ्या तीव्र चढावरती शूटिंग घेत आहे आणि हीच खरी महत्वाची गोष्ट आहे. हे धोकादायक वळण आहे आणि इथं निश्चितच या झाडाला धरून मी आता वर चढत आहे.
शिवाजी शिवाजी
आपण पाहत आहोत प्रेक्षक हो.
मोगली झालं मी मोगली पप्पा.
रुद्र जास्त पुढे
तर एक सेकंड, इकडून असं वर इकडची पायवाट
आता थोडस कन्फ्युज झालेलं आहे, कुठल्या पायवाटेने कुठं जायचं.
मोठे दगड दिसतात, तिकडून चढायचं. मोठा दगड दिसला, चढलो.
रुद्र गडबड करायची नाही.
गडबड नाही, मी अर्धा रस्ता जिकडे जिकडे मोका भेटतो ना तिकडे ठेवतो चप्पल.
सुनील चप्पल काढ,
इथून बघा चांगली पायवाट दिसते. इथून जायचं का तिकडून? तिकडून खूप वेळ लागेल तिकडून चढायला. इथून सोपं आहे जरा चढायला, वर जायला.
चल इकडून चल.
इथून इकडून इथून इकडून जरा सोपं आहे.
हा
पप्पा पाहिजे टाईप येत इकडं पडाय. चांगलं झालं, हा बेस भेटले एक चप्पल
रुद्र थांब,
गेलो. एकदम पकडायला अशी लागत ना पकडायला. आता तिथून एक रस्ता आहे.
रुद्र तिथंच थांब, पुढे जाऊ नको.
हा खरं तर मत हा खरा अर्थ महत्वाचा टप्पा मानला जातो. या ठिकाणावरून वर चढताना आपण पाहतोय की खरंच किती जोखीम घ्यावी लागते.
कुठे तुम्ही दिसत नाहीये,
तू तिथंच थांब, मी आलो.
केस दिसते तुमचे.
मित्रो,
आपण पोचलो आता दोन टोक
आता मी दोन तारावरती पोहोचलेलो आहे रुद्रन मी आणि सावकाश, आणि आता थोडंच अंतर राहिलेलं आहे वर चढायचं.
तीन तारावर पोहोचायचे तिकडे अजून.
रुद्र हात कर. यस, आपण पाहत आहोत इकडून पूर्ण सातारचं दृश्य कसं पाहायला मिळतंय.
पप्पा
हा,
आता न्यूज चॅनल सातारा आवाज खोलला होता, पेपर पण खोलला होता, ब्लॉकच खोलला.
आपल्या समेत काही मित्र सुद्धा आलेले आहेत.
पप्पा
मित्र, तू कुठला आहेस रे? तू पण याच मार्गे आलायस का? कसं वाटलं तुला? नेहमी याच मार्गे येतो. वर आता काय अवघड नाही ना? वर नाही ना आता अवघड? हा,
अजिंक्य ताऱ्याचे डबल म्हणते
मला चॉकलेट दे.
कार्ड आहे.
अक्षरशः सांगतो, माझ्या पायातनं पूर्णतः त्राण गेलेला आहे, अशी माझी अवस्था झालेली आहे. एकूणच खूप दिवसांनी ट्रेकिंगचा अनुभव पाहिला आणि एवढं उंच चढण हे मी खूप दिवसांनी चढलो.
मित्रांनो
मी अक्षरशः माझा श्वास उद्म दमलेल्या अवस्थेत आपण पाहत आहोत, पण रुद्राचा स्टॅमिना जोरात आहे.
मित्रांनो मित्रांनो माझा आता एक माणसाचा स्टॅमिना संपला, अजून एक माणसा एक मोठ्या माणसाचा स्टॅमिना राहिला फक्त माझ्या अंगात. आता तिकडं कसले असं बसण्यासारखं.
ये इकडे.
काका लवकर ये. पप्पा असं वाटतं का ना पावन पिंड मध्ये आपण ना इथं काटे वगैरे पण खूप आहेत.
हम्म,
हम्म आणि इकडे चढायला खूप अवघड आहे. आता मी माझी चप्पल वर फेकत आहे, कारण की पकडायला जे बेस भेटायला पाहिजेत मला. आता मी वर पोहोचलो आहे. आता मी आता
थोडीशी विश्रांती घेऊन मी आता पुन्हा चढायला सुरुवात केलेली आहे आणि थोड्याच वेळात या दोन तारा आपण आपला जो चढण म्हणत होतो तिथपर्यंत आता पोहोचणार आहोत.
पोहोचणार आहे.
काही क्षणच बाकी राहिलेले आहे आणि या घसरटीवरून वर चढताना
ये लवकर पप्पा, टाकणे नाही इकडून इकडून टर्न आहे ना.
पोचलेलो आहोत. ज्या दोन तारेचा ट्रेक रुद्र इकडे आहे, त्या ट्रेकमध्ये आपण यशस्वीरित्या पोहोचलेलो आहोत.
करवंद दिसते बाप्पा इथून.
एवढी चढण चढल्यानंतर इतक्या दिवसांनी आता थोडीशी रेस्ट घ्यावी म्हणून आता पडलेलो आहे. आपण पाहत आहोत की एवढी चढण चढल्यानंतर खूप दिवसानंतर अक्षरशः दमा झाला.
माझ्याकडे दाखवतोय.
इथं वारे एवढं मस्त लागते. आपण पाहत आहोत निरभ्र आकाश आणि त्या आकाशामध्ये इतक्या उंचावर आलेलो आहे. आणि माझ्या समवेत आमचे मित्र सुनील रणदिवे आणि त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं सगळं शूटिंगचं काम कर. मित्र हो, आता आम्ही ज्या ठिकाणी आलेलो आहोत दोन तारा जो आमचा ट्रेक आहे, या ट्रेकमधून खऱ्या अर्थानं साताऱ्याचं दृश्य आता आपण पाहत आहोत की कशा पद्धतीनं वरती हा ट्रेक चढून आल्यानंतर आता आपण पाहत आहोत तो अजिंक्य तारा. या अजिंक्य ताऱ्याचं विहंगम दृश्य आपल्याला इथून पाहायला मिळत आहे. Guruchya batmya टीमचे व्हिडिओ जर्नलिस्ट सुनील रणदिवे हे खऱ्या अर्थानं याचं चित्रीकरण करत आहेत. आपण जर संपूर्ण सोहळा पाहिला तर त्याचं चित्रीकरणाची त्यांची कमाल आहे. आम्ही ज्या पद्धतीनं वर चढत होतो, मी आहे, रुद्र आहे आणि त्याच पद्धतीनं सुनील आमचं चित्रीकरण करत होता. त्यामुळं खऱ्या अर्थानं प्रेक्षकांनो आमच्या व्हिडिओ जर्नलिस्ट रणदिवे यांचं सुद्धा तितकंच मोलाचं योगदान आमच्या या कार्यक्रमामध्ये आहे. हा पहिलाच Guruchya batmyanचा व्लॉग आहे, तो तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही आम्हाला जरूर कळवा. आता यानंतरच्या पुढच्या टप्प्यामध्ये आम्ही रानमेवा जो आहे इथला तो चाखायला जाणार आहोत, पण थोड्या थोड्या काळासाठी विश्रांती घेतोय.
मित्रांनो, वादळ खूप जोरात चाललं आहे आणि आता परिस्थितीत पडण्याची भीती आहे. मी आता दगडा बसलाय पंच मोबाईल मधनं बस.
मित्रांनो, मी आणि रुद्र आणि आमचा सुनील आम्ही तिघांनी हा खऱ्या अर्थानं अं, दोन ताऱ्याचा ट्रेक आपण पाहिलेला आहे. अं, सुरुवात आम्ही केली होती गडकराईमधून श्री क्षेत्र पेढ्याचा भैरवनाथ आणि पेढ्याच्या भैरवापासून अं, दोन तारा ज्या संबोधल्या जातात अशा ठिकाणी, अर्थात पेढ्याच्या भैरवाच्या वरचं जे ठिकाण आहे, जे पठार आहे, त्या पठारापर्यंत आता आपण पोहोचलेलो आहोत. अं, आमच्या पाठीमागेला अजिंक्य पाहायला मिळेल. या ठिकाणावरून संपूर्ण सातारचा नजारा आपण अं, पाहत आहोत. ट्रेक तुम्हाला वाटला? हा आमचा पहिलाच ट्रेक आहे. रुद्र, आपल्या सर्व प्रेक्षकांना आपण आव्हान करूयात, तुम्हाला आमच्या या ट्रेकमध्ये सहभागी व्हायचं असेल तर निश्चितच तुम्ही यापुढं अं, आम्हाला संपर्क साधू शकता आणि आपण या ठिकाणी अशा पद्धतीने ट्रेकमध्ये सहभाग घेऊन तुम्ही देखील आमच्या या कार्यक्रमाचा हिस्सा बनू शकता.
आपण सुद्धा सुरक्षितपणे या ट्रेकचा आस्वाद घेऊ शकता. यासाठी थोडीशी सुरक्षितता पाहिजे. ज्या लोकांना श्वसनाचा त्रास आहे त्यांनी कृपा करून या ट्रेकला येण्याचं धाडस करू नका, कारण की हा जो रस्ता आहे हा निश्चितच ज्यांचा फिटनेस नाही अशा कुठल्याही व्यक्तीनं या या ट्रेकचा आनंद घ्यायला सुद्धा या ठिकाणी येऊ नये. खऱ्या अर्थानं जो रानमेवा म्हणतो त्या ठिकाणी आलेलो आहोत. या दोन ताऱ्यावरची जो पठार आहे इथं करवंदाच्या जाळ्या आपल्या पाठीमागं पाहतात. नक्की या जाळ्यांना आता करवंद आलीत का नाहीत हे आपल्याला आता पाहायचं आहे. आणि त्याचा मनमुराद आस्वाद देखील आपल्याला खूप मोठ्या प्रमाणावरती इथं करवंदाच्या जाळ्या असायच्या, पण दुर्दैवाने इथं आता अजिबात म्हणजे काहीही नाही, सगळं भकास झालेलं आहे. आणि इथं अगदी जेमतेम करवंदाच्या जाळ्या दिसत आहेत की ज्या पूर्वीला पूर्वी खूप मोठ्या प्रमाणावरती इथं करवंद असायचे.
किती काळे दिसतात करवंद. कुठले काढू काय समजत नाही, इतके करवंद.
आता आपल्याला दिसत आहेत ही करवंदाची एक जाळी आम्हाला सापडलेली आहे. आणि मी जो रानमेवा म्हणत होतो हाच तो रानमेवा जो आता फार कमी प्रमाणात इथं पाहायला मिळतोय. अजून बरीचशी करवंद पिकलेली नाही आहेत, पण ती पिकण्याच्या तयारीत आहेत.
हा,
रुद्रने आमच्या काढलेली आहेत करवंद आणि रुद्र आता ही करवंद खात आहे. हम्म
माझ्या हातात पक्की आहेत पक्की.
रुद्र, ह्या करवंदाच्या जाळ्यामध्ये काटे असतात.
काट आहे.
हो, त्यामुळं नीट सावधगिरीनं करवंद काढायची.
मी तर कसं पण काढतोय, मी तर कसं पण काढतोय, मला एक सुद्धा काटा लागत नाही.
हा बघ इथं खाली
आ
काटा असतो, हळूहळू काढायचा.
आता खूप काळे दिसतात तिकडे आहे पप्पा, काळ्यांचा भंडारा.
पान बघ की कच्चे.
हा, आता सरळ घरी जायचं, काळी काळी काढून खा.
आत्ता तर आलेली आहेत, अजून पिकायची आहेत. हे बघ इथं दिसत आहेत आपल्याला, हिरवी हिरवीच आहेत अजून.
मस्त एसी कुलकुल आहे.
काही पिकलेली आहेत आणि काही अजून कच्चे आहेत.
त्यांना आता मी ह्या झाडाची करवंद खूप खाल्ली आहेत.
जाळीची, झाडाची नाही.
ह्या जाळीची. आता मी दुसऱ्या जाळीची करवंद बघायला चाललो आहे. मित्रांनो, तिकडं आपल्याला आता नाग दिसून आला आहे,
<laughs> मग
म्हणून आता आपण
आता आपण ह्या जो आपला Guruchya batmyanचा एक पहिला हा ट्रेक होता आणि हा रंगतदार ट्रेक रुद्र, गुरु आणि सुनील या Guruchya batmyanच्या टीमनं करून दाखवलाय.
मला हा ट्रेक खूप आवडला आणि इकडची करवंद पण खूप गोड आणि छान लागतायत.
ये पुढं अजून. हा, अजून बरीचशी करवंद इथली पिकायची अशी मंडळी येतात.
हा
आपण आम्ही इथं ज्या ठिकाणी बसलोय तिथं दारूच्या बाटल्यांचा खच देखील पडलेला आहे आणि ही खरंच खूप वाईट गोष्ट आहे. खरं तर सातारा हा निसर्ग संपन्नतेनं नटलेला सातारा आहे आणि इथल्या दगडामातीला इतिहास आहे. इथली पर्यावरणाची समृद्धता निश्चितच महत्त्वाची आहे आणि हा ट्रेक करण्यामागचा आमचा हेतू हा होता की <clears throat> दैनंदिन धकाधकीच्या आयुष्यामध्ये आपण थोडासा वेळ आपल्या स्वतःसाठी दिला पाहिजे. निवडणुकीची रणधुमाळी संपली आणि आमचं संपूर्ण Guruchya batmyanच्या टीमनं वेळोवेळी आपल्याला निवडणुकीच्या सर्व इत्यंभूत बातम्या दिलेल्या आहेत. नुकताच लोकसभेच्या निवडणुकीचं मतदानाचा टक्का वाढलेला आहे आणि लवकरच चार तारखेला निर्णायक निकाल लागणार आहे. नेमकं तुतारी वाजणार का कमळ फुलणार का अन्य अजून कोणाचा काही नंबर लागणार हे आत्ताच सांगणं येणं अशक्य आहे. मात्र सोळा उमेदवारांचं मतदान मतदार रूपी कौल हा एक सीलबंद झालेला आहे. लवकरच त्याची उत्सुकता देखील सर्वत्र. आणि दरम्यान हा Guruchya batmyanचा ट्रेक आपण पाहिलेला आहे.
दिसतंय की पाणी. आ, आ, मी उडून जायचं एवढं.
आता आपण अ, हा ट्रेक पूर्ण केलेला आहे. वरती इथं रानमेवा आपण चेक केला की अजून इथं थोडे दिवस अ, वेळ लागणार आहे. करवंद काही कच्चे आहेत अजून शेत सुद्धा. आता आपण पुन्हा एकदा अ, मारून.